नमस्कार. श्री शिवमहापुराण उमा संहिता अध्याय क्रमांक चौतीस, मन्वंतरांचे वर्णन. श्री गणेशाय नमः. शौनक म्हणाले, सूतजी, आता आम्हाला मन्वंतरांविषयी विस्ताराने सांगा. सूत म्हणाले, हे मुनीश्वर, आत्तापर्यंत स्वायंभुव, स्वारोचिष, उत्तम, तामस, रैवत आणि चाक्षुष असे सहा मनु होऊन गेले आहेत. सध्या वैवस्वत मनु म्हणजे मन्वंतर चालू आहे. त्यानंतर क्रमशः सावर्णी, रौच्य, ब्रह्मसावर्णी, धर्मसावर्णी, रुद्रसावर्णी, देवसावर्णी आणि इंद्रसावर्णी असे मनु होतील. सै चौदा मनु मन्वंतरी मिळून एक कल्प होतो. हे सर्व मनु मिळून एक हजार दिव्य वर्षे होतात. नंतर प्रलय होऊन सर्व जलमय होते व कालांतराने पुन्हा सृष्टी उत्पन्न होते. प्रत्येक मनूत निरनिराळे सप्तर्षी, निराळा इंद्र व निराळे देव असतात. याप्रमाणे मी तुम्हाला भूत, वर्तमान आणि भविष्य या तीनही काळातील मनूविषयी सांगितले. आता त्यांचे विस्ताराने वर्णन करतो. स्वयंभुव मन्वंतरात ब्रह्माजींचे मरीची, अत्री, अंगिरा, पुलह, क्रतु, पुलस्त आणि वशिष्ठ हे सात पुत्र सप्तर्षी होते. या काळातील देवाचे नाव यामा आणि इंद्राचे नाव यज्ञ होते. स्वयंभुव मनुला अग्निध्र, अग्निबाहू, मेधा, मेधातिथी, वसु, ज्योतिष्मान, धृतिमान, हव्य, सवन आणि शुभ्र असे दहा पुत्र होते. स्वारोचिष मन्वंतरात ऊर्जस्तंभ, परस्तंभ, ऋषभ, वसुमान, ज्योतिष्मान, द्युतिमान व रोचिष्मान हे सप्तर्षी होते. या काळातील देवाचे नाव तुषित आणि इंद्राचे नाव रोचन होते. स्वारोचिष मनुला हरी, सुकृती, ज्योती, अयोमूर्ती, अयस्मय, प्रथित, मनस्यु, नभ आणि सूर्य हे वीर्यवान आणि पराक्रमी दहा पुत्र होते. उत्तम नामक तिसऱ्या मन्वंतरात वशिष्ठांचे वशिष्ठ संज्ञक सात पुत्र सप्तर्षी होते. या काळातील देवांचे नाव सत्यदेव व श्रुत आणि इंद्राचे नाव सत्यजित होते. उत्तम मनुला ईश, ऊर्जित, ऊर्ज, मधु, माधव, शुची, शुक्रवह, नभस, नभ आणि ऋषभ हे दहा पुत्र होते.
तामस नामक चौथ्या मन्वंतरात गार्ग्य, पृथु, वाग्मी, जन्य, धाता, कपिनक आणि कापी कपिवान हे सप्तर्षी होते. इंद्राचे नाव त्रिशिख होते. तामस मनुला द्युतिपोत, सौतपस्य, तप, शूल, तापन, तपोरती, अल्कमाश, धन्वी, खंगी आणि महानृषी हे दहा पुत्र होते. रैवत नामक पाचव्या मन्वंतरात देवबाहू, जय, वेदशिरा, हिरण्यरोमा, पर्जन्य, ऊर्ध्वबाहू आणि सोमप हे सप्तर्षी होते. या काळात भूत, रज, तप व प्रकृती हे देव होते आणि इंद्राचे नाव विभुक होते. रैवत हा तामस मनूचा बंधू. त्याला अर्जुन आणि पंक्तिविंध्य असे दोन पुत्र होते. ते महान तपस्वी होते. ते सुमेरू पर्वतावर निवास करत असत. सहाव्या मन्वंतरात रुची प्रजापतीचा पुत्र रौच हा मनु होईल. त्याला भूती नामक स्त्रीपासून भौत्य नावाचा पुत्र होईल. कश्यप, अत्री, वशिष्ठ, विश्वामित्र, गौतम, जमदग्नी आणि भरद्वाज हे सातव्या मन्वंतरातील ऋषी आहेत. आठव्या मन्वंतरात परशुराम, अत्रेय, व्यास, बहुश्रुत, भरद्वाज, अश्वत्थामा, शरद्वान, कृपाचार्य, गालव आणि रुरु हेच सप्तर्षी आणि देव असतील. बली हा इंद्र असेल. सावर्णी मनुला विशांग, अवनिवान सुमंत, धृतिमान, वसु, सुरी, सुरा, विष्णू, राजा आणि सुमती हे दहा पुत्र असतील. नवव्या मन्वंतरात मेधातिथी, वसु, ज्योतिष्मान, अंगिरा, सवन, हव्य आणि पुलह हे सप्तर्षी आणि तीन देवगण असतील. दक्ष सावर्णी हा मनु असेल. त्याला धृष्टकेतू, दीप्तिकेतू, पंचहस्त, निराकृती, पृथुश्रवा, भूरिद्युम, रुचिक, बृहद आणि गय हे नऊ महातेजस्वी पुत्र होतील. दहाव्या मन्वंतरात हविष्मान, प्रकृती, आयोमुक्ती, अव्यय, प्रम प्रयती, भामार आणि अनेनस हे सप्तर्षी असतील. या काळात दिष्मंत नामक देव आणि स्वतः शंभू हे इंद्र असतील. या मनुला उत्तमौजा, वीर्यवान, भूरिषेण, शतानिक, निरामित्र, वृषसेन, जयद्रथ, भूरिद्युम, सुवर्चा आणि अर्ची हे दहा पुत्र होतील. अकराव्या मन्वंतरात हविष्मान, वै वपुष्मान, वशिष्ठ, अनय, चारुदृश्य, निश्वर आणि तैजस हे सप्तर्षी असतील. ब्रह्माजींचे हे पुत्र वैधृत म्हणून ओळखले जातील. या काळात तीन देवगण असतील. सावर्णी मनूला सवर्ग, सुशर्मा, देवानिक, क्षेमक, दृढेषु, खंडक, दर्श, कुहू आणि बाहू हे नऊ पुत्र असतील. बाराव्या मन्वंतरात आत्रेय, सुतपा, अंगिरा, कश्यप, पौलस्त्य, पौलह आणि भार्गव हे सप्तर्षी असतील. तीन देवगण असतील आणि दिवस्पती नामक इंद्र असेल. रौच्य मनूला चित्र, विचित्र, नय, धर्म, धृतोंध्र, सुनेत्र, क्षत्रवृधक, निर्भय, सुतपा आणि द्रोण हे दहा पुत्र असतील. तेराव्या मन्वंतरात निर्मोक, तत्वदर्शी आदी सप्तर्षी असतील. सुकर्म, वसुत्राम हे देव आणि दिवास्पती हा इंद्र असेल. देवसावर्णी मनु आत्मज्ञानी असेल. चित्रसेन, विचित्र आदी त्याचे पुत्र असतील. चौदाव्या मन्वंतरात अग्निध्र, मागध, अतिवाह्य, शुची, अंगिरस, अजित आणि पुलह हे सप्तर्षी असतील. या काळात चाक्षुष नामक देव आणि शुची नावाचा इंद्र असेल. सत्यमनुला तुरंगभीरू, बुध्न, तनुग्र, अनुग्र, अतिमानी, प्रवीण, विष्णू, संक्रंदन, तेजस्वी आणि सबल हे दहा पुत्र असतील. हे मुने, अशा प्रकारे मी तुम्हाला पूर्वीच्या आणि पुढे येणाऱ्या सर्व मनूंची माहिती सांगितली. हे मनु आपल्या धर्माच्या आणि तपाच्या प्रभावाने सहस्त्र युगांपर्यंत प्रजेचे पालन करतात. मग ते ब्रह्मलोकी जातात. युगांचा एकाहत्तर चौकड्या म्हणजे एक मन्वंतर. अशी चौदा मन्वंतरे म्हणजे एक कल्प. त्यानंतर संपूर्ण सृष्टीचा विनाश होतो. कालांतराने ती पुन्हा उत्पन्न होते. असो. हे मुने, सनत कुमारांनी व्यासांना मन्वंतरांच्या संदर्भात जी माहिती सांगितली होती तीच मी तुम्हाला कथन केली. जे लोक मन्वंतरांच्या उत्पत्तीचा हा इतिहास नित्य प्रातःकाळी स्मरण करतात ते सुखी होतात. त्यांच्या कुळाची वृद्धी होते. अध्याय चौतीसावा समाप्त.